14व्या विधानसभेच्या शेवटच्या अधिवेशनाच्या शेवटच्या सप्ताहात राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प मंजूर करण्यात आला, तर सुमारे 95,000 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या देखील मंजूर करण्यात आल्या. याशिवाय या शेवटच्या सप्ताहाचं वैशिष्ट्य म्हणजे या सप्ताहात MUMBAI तील पावसामुळे सोमवारी तर मराठा ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर सत्ताधारी सदस्यांच्या राजकीय गदारोळामुळे बुधवारी कामकाज दिवसभरासाठी तहकूब करावं लागलं. तरी देखील विक्रमी स्वरूपात प्रश्नोत्तरं, लक्षवेधी सूचना, विधेयकं, नियम 293 अन्वये दोन्ही बाजूंच्या सदस्यांच्या चर्चा आणि त्यावर शासनाचं उत्तर तसंच औचित्याचे मुद्दे, विशेषाधिकार भंगाच्या सूचनांचं कामकाज, अर्थसंकल्पीय मागण्या तसंच पुरवणी मागण्यांवरची चर्चा आणि मतदान, अंतिम आठवडा प्रस्तावावरची चर्चा आणि त्याला मुख्यमंत्र्यांनी दिलेलं उत्तर असा भरगच्च कार्यक्रम या सप्ताहात पार पडला. याशिवाय उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीसमोर सदस्यांच्या आचारसंहिता आणि नैतिकता या विषयावर मार्गदर्शक भाषण केलं. आठवड्यातल्या कामकाजाच्या पहिल्याच दिवसाचं कामकाज MUMBAI परिसरात झालेल्या अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत झाल्यानं दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. सकाळी 11 वाजता विधानसभेचं कामकाज सुरू होताच विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी MUMBAI त पावसाचं पाणी तुंबल्यानं दैनावस्था झाल्याचं सांगितलं. केवळ 300 मिलीमीटर पावसानं MUMBAI महानगरपालिकेच्या नालेसफाईच्या कामांच्या दाव्याची पोलखोल झाल्यानं ही निकृष्ट कामं करून निधी लाटण्यात आल्याबद्दल सरकार काही कारवाई करणार आहे की नाही असा सवाल करायचा प्रयत्न वडेट्टीवार यांनी केला. त्यावेळी त्यांना बोलायला मज्जाव करत अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सध्या MUMBAI त पावसानं दाणादाण उडाली असून रस्ते आणि रेल्वे मार्ग ठप्प झाले आहेत, त्यामुळे अनेक कर्मचारी, सदस्य, मंत्री वेळेत सभागृहाकडे पोहोचू शकलेले नाहीत, ही वस्तुस्थिती असल्याचं सांगितलं. ते म्हणाले की स्थिती 2 तासात सुधारण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यानंतर कामकाज थांबवण्यात आलं. दुपारी 1 वाजता पुन्हा कामकाज सुरू झालं. मात्र दुपारनंतर होणाऱ्या भरतीनं पुन्हा पावसाचं पाणी साचण्याची शक्यता लक्षात घेता उपस्थित अधिकारी कर्मचारी यांना सुरक्षित घरी पोहोचता यावं यासाठी कामकाज दिवसभरासाठी स्थगित करायची घोषणा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी केली. त्यामुळे दुसऱ्या दिवशीच्या कार्यक्रम पत्रिकेत प्रलंबित कामकाजाची भर पडली. त्यात प्रश्नोत्तरं, लक्षवेधी सूचना, विधेयकांप्रमाणेच सन 2024-25 या वर्षाच्या अर्थसंकल्पीय अनुदानाच्या मागण्यांवरची चर्चा तसंच पुरवणी मागण्यांवरची चर्चा, 293 अन्वये चर्चा असा भरगच्च कार्यक्रम होता. दुपारी 4 वाजता चर्चारोधद्वारे अर्थसंकल्पीय मागण्यांवरची चर्चा पूर्ण करून खातेनिहाय मागण्या मंजूर करण्यात आल्या. तिसऱ्या दिवशी दिनांक 10 जुलैला मराठा ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून सत्ताधारी आणि विरोधक आक्रमक झाल्यानं सदनात गोंधळाची स्थिती निर्माण झाली. त्यामुळे 4 वेळा कामकाज तहकूब करावं लागलं. त्यानंतरही गोंधळाची स्थिती कायम राहिल्यानं दिवसभरासाठी सभागृह तहकूब करण्यात आलं. दरम्यान गोंधळातच सन 2024-25च्या अर्थसंकल्पीय अनुदानाच्या मागण्या आणि पुरवणी मागण्या मंजूर करण्यात आल्या. तसंच महत्त्वाच्या विधेयकांचं कामकाजही घेण्यात आलं. त्या दिवशी हिंगोली, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, वाशिम जिल्ह्यांसह मराठवाडा, विदर्भातल्या काही भागात सकाळी भूकंपाचे धक्के जाणवले होते. या भूकंपाची तीव्रता 4.5 रिश्टर स्केल होती. या भूकंपामुळे कुठेही जीवित किंवा वित्तहानी झाल्याची माहिती प्राप्त झाली नसल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं.
चौथ्या दिवशी दिनांक 11 जुलैला कामकाज दोन सत्रात घेण्यात आलं. कामकाज पत्रिकेत आधीच्या 2 दिवसांचं प्रलंबित कामकाज असल्यानं हा दिवस भरगच्च कामकाजाचा होता. त्यातच उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचं विधान परिषदेच्या शतक महोत्सवी वर्षानिमित्त दोन्ही सदनाच्या सदस्यांसमोर अभिभाषण असल्यानं कामकाज 4 वाजता थांबवण्यात आलं. त्यामुळे कामकाजाचा प्राधान्यक्रम कोणता असावा यावरून दोन्ही बाजूच्या सदस्यांची आग्रही भूमिका होती. शेवटच्या दिवशी दिनांक 12 जुलै रोजी कामकाजात दोन सत्रं घेण्यात आली. सकाळी विशेष बैठकीत महत्त्वाच्या विषयांवरची लक्षवेधी सूचनांचं कामकाज घेण्यात आलं. तर नियमित कामकाजात प्रश्नोत्तरं, लक्षवेधी विधेयकांसह महत्त्वाच्या विषयांवरची 293च्या प्रस्तावावरची चर्चा आणि विरोधी पक्षांचा अंतिम आठवडा प्रस्ताव इत्यादी कामकाज घेण्यात आलं. शेवटच्या दिवशी सभागृहाच्या पटलावर विविध विभागांचे अनेक अहवाल ठेवण्यात आले. त्यात भारताचे नियंत्रक आणि लेखापरीक्षक यांचा 31 मार्च 2022 आणि 2023चा अहवाल, कोल्हापूर चित्रनगरी महामंडळाचा 2004-5 ते 2011-12 या वर्षीचा अहवाल, MAHARASHTRA प्रदूषण नियंत्रण मंडळाचा सन 2020-21 आणि 2021-22चा अहवाल, राज्य माहिती आयोगाचा सन 2022चा अहवाल इत्यादी विविध अहवालाचा त्यात समावेश होता. प्रश्नोत्तरांनंतर विरोधी पक्षांनी दिलेल्या अंतिम आठवडा प्रस्तावावर चर्चा झाली. यावेळी जितेंद्र आव्हाड यांनी शैक्षणिक अभ्यासक्रमात मनुस्मृतीचा समावेश करण्याचा प्रयत्न होत असल्याबद्दल लक्ष वेधलं. वारकरी संप्रदायातील संतांपेक्षा मनु श्रेष्ठ होता असं वक्तव्य मंत्रीच करत असल्यानं याबाबत गंभीर दखल घेण्याची गरज असल्याचं ते म्हणाले. राज्यात मराठा आणि ओबीसी आरक्षणाबाबत राजेश टोपे यांनी मत व्यक्त केलं. राज्यात विद्यार्थी आणि शिक्षणाच्या प्रश्नांसंदर्भात या चर्चेत अनेक सदस्यांनी मतं मांडली. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी आक्रमक शैलीत सरकारला धारेवर धरलं, तर नाना पटोले यांनी देखील राज्य सरकारच्या उणीवांवर बोट ठेवायचा प्रयत्न केला. या चर्चेला उत्तर देताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं की गेल्या 2 वर्षात राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी शेतकरी, कष्टकरी, महिला, ज्येष्ठ नागरिक आणि युवक या सर्व घटकांना न्याय देण्याचं काम राज्य शासनानं केलं आहे. राज्य सरकारच्या कामावर जनता समाधानी असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. मध्य हार्बर आणि पश्चिम रेल्वे मार्गावरच्या स्थानकांच्या नावबदलाचा ठराव सभागृहात संमत. आरक्षणाच्या मुद्द्यावर सत्ताधारी आणि विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे विधानपरिषदेचं बुधवारचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था सुधारणा विधेयकाला सभागृहाची मंजुरी. या होत्या तिसऱ्या आणि अंतिम आठवड्यातल्या विधानपरिषदेच्या कामकाजातल्या ठळक घडामोडी. सोमवार 8 जुलैला सकाळच्या सत्रातल्या विशेष बैठकीनं पावसाळी अधिवेशनातल्या विधानपरिषदेच्या तिसऱ्या आठवड्याच्या कामकाजाला सुरुवात झाली. मात्र रविवार आणि सोमवारच्या अतिवृष्टीसदृश पावसामुळे MUMBAI आणि महानगर परिसरात जनजीवन विस्कळीत झाल्याचा फटका सभागृहातल्या कामकाजाला बसला. उपसभापती नीलम गोऱ्हे यांच्या निर्देशानंतर MUMBAI शहराचे पालकमंत्री आणि शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी राज्य सरकारच्या वतीनं निवेदन करत अतिवृष्टीची माहिती दिली. MUMBAI त मोठा पाऊस झाल्यानं काही ठिकाणी पाणी साचल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच पावसामुळे विद्यार्थ्यांना समस्या निर्माण होऊ नये याकरता खबरदारीचा उपाय म्हणून MUMBAI, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या शाळा सोमवारी बंद ठेवण्यात आल्याचंही मंत्री केसरकर यांनी स्पष्ट केलं. हवामान खात्यानं पुढच्या काही तासात अतिवृष्टीचा इशारा दिला असून याच वेळात समुद्राच्या मोठ्या भरतीचा इशाराही दिला आहे. त्यामुळे कर्मचारी, अधिकारी आणि विधिमंडळ सदस्यांचा खोळंबा होऊ नये, त्यांना सुरक्षित घरी पोहोचता यावं यासाठी विधिमंडळाचं कामकाज लवकर स्थगित करायची विनंती संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी उपसभापतींकडे केली. या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब केलं. MUMBI महानगरातल्या मध्य हार्बर आणि पश्चिम रेल्वे मार्गावरच्या उपक्रियांचा रेल्वे स्थानकांच्या नावबदलाचा ठराव विधानपरिषदेत बहुमतानं मंजूर करण्यात आला. मध्य रेल्वे मार्गावरच्या करी रोड स्थानकाचं नाव लालबाग रेल्वे स्थानक, सँडहर्स्ट रोड रेल्वे स्थानकाचं नाव डोंगरी रेल्वे स्थानक, मरीन लाईन्स रेल्वे स्थानकाचं नाव मुंबादेवी रेल्वे स्थानक, चर्नी रोड रेल्वे स्थानकाचं नाव गिरगाव रेल्वे स्थानक करण्यात येणार आहे. तर हार्बर रेल्वे मार्गावरच्या कॉटन ग्रीन स्थानकाचं नाव काळाचौकी रेल्वे स्थानक, सँडहर्स्ट रोड रेल्वे स्थानकाचं नाव डोंगरी रेल्वे स्थानक, डॉकयार्ड रोड रेल्वे स्थानकाचं नाव माझगाव रेल्वे स्थानक, किंग सर्कल रेल्वे स्थानकाचं नाव तीर्थंकर पार्श्वनाथ रेल्वे स्थानक असं केलं जाणार आहे. संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी हा प्रस्ताव सभागृहात मांडला होता. आरक्षणासंदर्भात चर्चा आणि सर्वसहमती घडवण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बोलावलेल्या सर्वपक्षीय बैठकीवर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी बहिष्कार टाकला. बुधवारी विधानपरिषदेच्या कामकाजात त्याचे तीव्र पडसाद उमटले. विरोधकांनी आरक्षणाची भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी भाजपाचे गटनेते प्रवीण दरेकर यांनी केली. यावेळी विरोधक आणि सत्ताधारी सदस्यांमध्ये जोरदार शाब्दिक खडाजंगी झाली. एकमेकांविरोधात घोषणा देत दोन्ही बाजूंचे सदस्य हौद्यात उतरले. या घोषणाबाजीत उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी सभागृहाचं कामकाज चालू ठेवायचा प्रयत्न केला. यावेळी कागदपत्रं मांडण्यासह काही कामकाज करण्यात आलं. तसंच सभागृहातल्या घोषणाबाजीतच सुमारे 94,000 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या चर्चेविनाच मंजूर करण्यात आल्या. मात्र गदारोळ कायम राहिल्यानं अखेर कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. MUMBI तल्या दादरमधल्या हिंदू मिलच्या परिसरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक कमीत कमी वेळेत पूर्ण करण्यासाठी राज्य सरकार कार्यरत आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानपरिषदेत सांगितलं. पुण्यातल्या ससून रुग्णालयातून वारंवार समोर येणाऱ्या गैरप्रकार आणि घोटाळ्यांच्या पार्श्वभूमीवर ससून रुग्णालयाचा आढावा परीक्षण करून गैरप्रकार करणाऱ्या प्रवृत्तींना कायमचा चाप लावला जाईल, असं फडणवीस यांनी यासंदर्भातील लक्षवेधी सूचनेवरील चर्चेत सांगितलं. पुण्यातल्या कल्याणीनगर पोर्शे कार अपघात प्रकरणी कठोर कारवाईची मागणी करणारी लक्षवेधी सूचना विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी मांडली होती. या लक्षवेधीच्या चर्चेदरम्यान ससून रुग्णालयातील गैरप्रकारांकडे राष्ट्रवादी CONGRESS शरद पवार पक्षाचे शशिकांत शिंदे यांनी लक्ष वेधलं. पोर्शे कार अपघात प्रकरणी पुणे पोलिसांनी सक्रिय भूमिका बजावत तपास केल्यानं सगळे पुरावे प्राप्त करता आले आणि कोणाच्याही दबावाखाली न येता कठोर तसंच संवेदनशीलपणे कारवाई करण्यात आल्याचं उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं. राज्यात अंमली पदार्थांसंबंधित कारवाई मोठ्या प्रमाणात केली जात असून यावर्षी मे महिन्यापर्यंत 6529 कारवायांच्या माध्यमातून 4131 कोटी रुपये मूल्याचे अंमली पदार्थ जप्त केल्याची माहिती उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रश्नोत्तराच्या तासात दिली. CONGRESS चे भाई जगताप यांनी विचारलेल्या तारांकित प्रश्नाला त्यांनी उत्तर दिलं.
MUMBAI तील रस्ते काँक्रिटीकरणाच्या पहिल्या टप्प्यातल्या कामांच्या निविदा प्रक्रियेत कोणतीही अनियमितता झालेली नाही, असं स्पष्ट करत प्रभारी मंत्री उदय सामंत यांनी विरोधकांचे आरोप फेटाळून लावले. भाजपाचे प्रसाद लाड यांनी यासंदर्भात वस्तुस्थिती जाणून घेण्यासाठी तारांकित प्रश्न उपस्थित केला होता. या प्रश्नाच्या चर्चेदरम्यान विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी निविदा प्रक्रियेत घोटाळा झाल्याचा आरोप करत याची चौकशी करायची मागणी केली होती. MAHARASHTRA सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था सुधारणा विधेयक सभागृहात एकमतानं मंजूर करण्यात आलं. धर्मादाय संस्थांशी संबंधित अनेक नव्या तरतुदी या विधेयकाच्या माध्यमातून करण्यात आल्याची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे विधेयक मांडताना दिली. शेतकऱ्यांच्या प्रश्नांसह अन्य महत्त्वाच्या प्रश्नांवर सत्ताधारी आणि विरोधकांनी नियम 260 अन्वये मांडलेल्या स्वतंत्र प्रस्तावांवर सभागृहात एकत्रित चर्चा घेण्यात आली. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी या चर्चेला सुरुवात करताना राज्य सरकारचं कृषी धोरण शेतकरी विरोधी असल्याची टीका केली. तर राज्यातल्या सरकारनं शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी तळमळीनं भूमिका घेतल्या आहेत, असं रासपचे महादेव जानकर यांनी या चर्चेत बोलताना सांगितलं. विरोधक केवळ सरकारवर टीका करतात, मात्र राज्य सरकार कृषी क्षेत्रात करत असलेलं काम प्रशंसनीय असल्याचं प्रसाद लाड यांनी सांगितलं. MUMBAI तील रस्ते काँक्रिटीकरणाच्या कामांसंदर्भात चुकीची माहिती दिल्याचं सांगत शिवसेना ठाकरे पक्षाचे अनिल परब यांनी मंत्री उदय सामंत यांच्या विरोधात हक्कभंगाची नोटीस तालिका सभापतींना सादर केली. अधिकाऱ्यांना हाताशी धरून राज्यात विविध विभागात घोटाळे सुरू असल्याचा आरोप परब यांनी केला. भाजपाचे गोपीचंद पडळकर, राष्ट्रवादी CONGRESS शरद पवार पक्षाचे अरुण लाड, शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे सुनील शिंदे आदी सदस्यांनीही आपली मतं मांडली. जनतेच्या पैशाचा अपव्यय करून राज्याला अधोगतीला नेण्याचं काम सरकार करत आहे, अशी टीका विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी अंतिम आठवडा प्रस्तावावरच्या चर्चेत बोलताना केली. तर सर्वसामान्य माणसाला समाधान आणि आनंद कशाप्रकारे मिळेल याची काळजी राज्य सरकार घेत आहे, असं भाजपाचे गटनेते प्रवीण दरेकर म्हणाले. सुनील शिंदे यांनी राज्य सरकारच्या धोरणांवर टीका केली. सरकार केवळ उधळपट्टी करतंय, मात्र कामं पूर्ण होताना दिसत नाही, असं ते म्हणाले. सचिन अहिर, अमोल मिटकरी, प्रवीण दटके यांनी या चर्चेत सहभाग घेतला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अंतिम आठवडा प्रस्तावासह इतर प्रस्तावांवरच्या चर्चेला उत्तर दिलं. 2 वर्षात राज्यातल्या महायुती सरकारनं रखडलेले प्रकल्प मार्गी लावत सर्वच क्षेत्रात लक्षणीय कामगिरी केली आहे, असं उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलं. गेल्या 2 वर्षात राज्य सरकारनं 1,00,347 कोटी रुपये मूल्याच्या 123 सिंचन प्रकल्पांना मान्यता दिली. यामुळे 16,57,000 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. मागेल त्याला सौर पंप यासारख्या शेतकऱ्यांना दिलासा देणाऱ्या योजना राज्य सरकारनं आणल्या आहेत. 84 लाख कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यात त्यांच्या पिकाचे पैसे वर्ग केले जात आहेत. धारावीचा पुनर्विकास करताना तिथल्या लोकांचं त्याच ठिकाणी पुनर्वसन केलं जाणार आहे. तसंच तिथल्या व्यावसायिकांना व्यवसाय करण्यासाठी तिथेच जागा दिली जाईल, असं फडणवीस यांनी सांगितलं. राज्यात गंभीर गुन्ह्यांमध्ये 3 टक्क्यापेक्षा अधिक घट झाली असून दोषसिद्धीचं प्रमाण 45 टक्क्यापर्यंत पोहोचल्याचं ते म्हणाले. मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याचं काम वेगानं सुरू आहे. 17,471 पोलिसांची भरती झाल्यानंतर आणखी 9,000 जागांसाठी जाहिरात काढली जाईल. मागच्या काळात या भरतीला विलंब झाल्यानं ज्या तरुणांचं वय निघून गेले त्यांना या भरतीत आणखी एक संधी द्यायचा निर्णय झाल्याची माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली. यानंतर उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी पावसाळी अधिवेशनातील कामकाजाचा आढावा सदनासमोर मांडला. एकूण 13 बैठकांद्वारे 60 तास 26 मिनिटांचं कामकाज करण्यात आलं. सभागृहात सर्वाधिक उपस्थिती 90%, कमीत कमी उपस्थिती 44% आणि एकूण सरासरी उपस्थिती 77.08% राहिल्याचं उपसभापतींनी सांगितलं. तसंच पावसाळी अधिवेशनाचा समारोप करताना उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी सर्वांचे आभार मानले. त्यानंतर अधिवेशन संस्थगित करण्याबाबतचा राज्यपाल रमेश बैस यांचा आदेश सभागृहात वाचून दाखवण्यात आला आणि राष्ट्रगीतानं विधानपरिषदेच्या पावसाळी अधिवेशनाचं कामकाज संपलं.